लहानपणच हरवलं हो. खेडेगावात जेव्हा झडी लागत होती पावसाळ्यात, तेव्हा त्या नदीवर घरच्यांच्या चोरून पोहायला जाणं, ती मजाच और काही होती. घरच्या कितीही दाटत, कितीही ते रागावत, मार खायचं कबूल करत होता, पण नदीवर पोहायला जाणं हे विसरत नव्हता. आज युग बदललं, सर्व सुखसुविधा आल्या, पण बालपण हरपलं. आम्ही खूप भाग्यवान आहोत की आम्हाला बालपणाचा आस्वाद घ्यायला मिळाला. या नदीला बाराही महिने अथांग पाणी असल्यामुळे त्या नदीमध्ये आम्ही पोहत होतो. त्यामुळे जास्तीत जास्त लोक हे पोहणं शिकलेले होते. मुख्य स्रोत पाणी पिण्याचा या नदीचंच पाणी होतं. त्यामुळे स्वच्छता या नदीची ठेवल्या जात जाय. पण आज परिस्थिती अशी निर्माण झाली का या नदीचं पाणी तोंडातसुद्धा घेऊ शकत नाही. अशा वेळेस खेड्यात प्रामुख्याने झाडाच्या आडोशाखाली पुराची मजा घेताना लोक असतात, हे आपण पाहू शकता. पूल नव्हता तेवढा सर्वजण पोहत होते, पण आज परिस्थिती अशी निर्माण झाली की सर्वजण त्या पुराची फक्त पाहणी करतात. पूर्ण लगबग असते. हे बकऱ्या घरी असल्यामुळे पावसाळ्यात बकरीला चारा आणण्याकरता हा मुलगा छोटासा. पहिले जुन्या काळात सर्व किचडा राहत होता रस्त्यावर, पण सरकारने डांबरी रोड केल्यामुळे पाणी सर्व निघून जातं आहे. शेतकऱ्याची नवीन पिढी ही आळशी निघाली, पण अजूनही जुने लोक आहेत की ते स्वतःचा गोठा, बैलांचं शेण गेन काढताना गाडी माणसाचा तुटवडा आहे म्हणून स्वतः करतात. असेच आमच्या गावातील एक प्रतिष्ठित नागरिक कामाची कुठल्याही प्रकारची शरम न बाळगता कोठा साफ करताना. पावसाळा चालू असताना घरी टीव्हीवर टीव्ही पाहताना बोर झालेले जे लहान लहान मुलं असतात, त्या लहान लहान मुलांना ते कांचेचं खेळातलं एक फॅट असते की तो टाईमपास होतो तिथं. पण हा टाईमपास करत असताना लहान मुलांसोबत मोठे मुलंसुद्धा इथं हे खेळताना आपण पाहत आहोत. हसी मजेकीत दिवस चालला जातो आहे. अशा वेळेस हा एक कांचेचा गेम आहे. विषय काहीच नसतो. तो एरझाऱ्या मारतानाच कित्येक वेळ त्यांना एरझाऱ्या मारा लागतात. एक झाडाच्या आडोशाखाली हा गेम खेळला जात आहे कांचीचा. कोणी मंदिरावर बसते. आज मोठी एकादश असल्यामुळे शाळांना सुट्टी आहे आणि पाणी चालू असल्यामुळे शेतींना सुट्टी आहे. भेटून जाईल, भेटून जाईल.
कुणाला कशात मजा येईल हे सांगता येत नाही. कोणी लहान लहान मुलं कांचे खेळताना, त्यांना प्रोत्साहन करताना हे लक्ष्मण भाऊ आहेत आमच्या गावाचे.
No, no.
यावेळेला दोन्ही मुलं पुण्याहून घरी आलेले होते. सोबत माझा चुलत भाऊ तो सुद्धा आलेला होता. पाणी चालू असताना आम्ही त्यांना लहानपणीच्या गोष्टी सांगत होतो, तेव्हा त्यांनाही वाटलं की आपण नदीत पोहायला जाऊ. पण नदीत पोहण्यासारखं पाणी नसल्यामुळे आम्ही ठरवलं की आपण घरच्या विहिरीत जाऊ. मला असं वाटलं की त्यांना विहिरीत पोहता येईल, कारण ते पुण्याला स्विमिंग टँकमध्ये पोहतात. पण जेव्हा प्रत्यक्षात अनुभवलं, तेव्हा जेव्हा त्यांना उतरवलं, तेव्हा त्यांना दोन तीन गचंड्या तिथं गचकोड्या खाल्ल्या. माझ्या जेव्हा लक्षात आलं की यांना पोहता येत नाही, तेव्हा मग टायर घेऊन त्यांना तो अनुभव दिला. पण आम्हाला दोघा भावांना लहानपणचा अनुभव असल्यामुळे आम्ही 50 फूट विहिरीत वरून उड्यासुद्धा मारू शकलो. असं हे लहानपणचा ज्या अनुभव असतो, तो आज 54 वर्षाचा मी असतानासुद्धा इथे कामी आला. असे हे पावसाळ्यातले दिवस प्रत्येकाच्या स्मरणात राहतात. आपल्यासुद्धा स्मरणात राहत असेल तर आपण सुद्धा कमेंट्समध्ये सांगा की आपलं बालपण पावसाळ्यात कसं गेलं. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल गणेश
पावसाळ्यातल्या दिवसात कोणी खेळातलं वातावरण असं असते.